भगवंत नामदेव महाराजांवर खूप प्रेम करत होते. एक दिवस नामदेव महाराज भगवंतांना सांगतात की तुम्ही माझ्या घरी प्रसादाला या, जेवायला या. भगवान Vitthal म्हणतात की अरे, जर मी तुझ्या घरी जेवायला आलो तर इथे कोण थांबणार? मग त्यावेळेला नामदेव महाराज म्हणतात, हो बरोबर आहे. मग त्यावेळेला भगवंत सांगतात की तू असं कर नामदेव, तू माझ्या जागी इथे थांब आणि मी तुझ्या घरी जेवायला जातो. मग नामदेव महाराजांना भगवंत तिथे उभं करतात. येताना फक्त एकदा सांगतात की हे बघ, कोणी काहीही मागितलं तर देऊ नकोस. आणि मग भगवंत नामदेव महाराजांच्या घरी जातात. त्यांच्या आई त्यांना खूप सुंदर भोजन करवतात. आणि मग जेव्हा आई विचारते की अरे नामदेव का नाही आला, तेव्हा भगवंत सांगतात की मी नामदेवाला माझ्या जागी उभं केलंय. आणि मग आई आणि भगवान Vitthal नामदेवाला बघायला मंदिरात जातात. आणि मग भगवंत तिथे नामदेवांची आरती करतात, आरती घेतात. त्यावेळेला नामदेवांना इतकं मन भरून येतं की भगवंत माझ्यावर किती प्रेम करतात. आणि आजही Pandharpur आत एक दिवस असा असतो जिथे Vitthal नामदेवांचं रूप घेतात, आपल्या भक्तावर किती प्रेम करतात हे दाखवण्यासाठी. हरे कृष्ण.